नमस्कार. आज आपण एका आडनावाच्या मुळाशी जातोय, पण हे फक्त शब्दांचा खेळ नाहीये. Vivek Chari यांचं जे संशोधन आहे त्यातून असं दिसतंय की गोव्याच्या दगडांवर कोरलेली ही जी नावं आहेत ना, चारी, आचार्य, ओझा, ती म्हणजे शतकानुशतकांच्या कला कारागिरीच्या इतिहासाची दारं उघडतात जणू. या स्रोतातून जे पुरावे मिळालेत ते काय सांगतात जरा बघूया का?
हो, नक्कीच. हे खूपच म्हणजे इंटरेस्टिंग आहे, कारण आपण ज्या शिलालेखांबद्दल बोलतोय ना, म्हणजे दगडांवर किंवा दुसऱ्या कुठल्या टिकाऊ गोष्टींवर कोरलेले जुने लेख, ते फक्त राजे महाराजांच्याच गोष्टी नाही सांगत. ते त्या काळातले जे सामान्य लोक होते, विशेषतः कुशल कारागीर, त्यांची ओळख पण सांगतात. आणि सुरुवातीला ओझा आणि आचार्य हे शब्द कसे वापरले गेले हे बघणं महत्वाचं ठरतं.
अच्छा, तर मग सुरुवात कुठून होते? म्हणजे सगळ्यात जुना दुवा कोणता आहे आपल्याकडे?
साधारणपणे सहाव्या सातव्या शतकातलं एक शिलालेख आहे चांदोर इथे. तो खूप महत्वाचा आहे. तो कन्नड भाषेत आहे आणि त्यात देसेरोजा बरेदन असा उल्लेख आहे.
देसेरोजा बरेदन. हो.
म्हणजे देसेडोजा नावाच्या शिल्पकाराने तो कोरला किंवा लिहिला. इथे बघा, ओझा हा शब्द आलाय.
हो, आलाय.
तो कारागिराची ओळख किंवा कदाचित पदवी दाखवतो. आणि गंमत म्हणजे त्या काळात गोव्यात कन्नड भाषा आणि लिपी किती रुजली होती हे पण यातून दिसतं.
अरे वा! म्हणजे ओझा हा शब्द कारागिरीशी जोडलेला होता हे स्पष्ट आहे. मग आचार्य हा शब्द कधी दिसतो आणि कसा?
पुढे म्हणजे जवळपास 1380 सालचा एक वीरगळ मिळालाय.
वीरगळ म्हणजे?
वीरगळ म्हणजे जे मीर धारातीर्थी पडायचे त्यांच्या स्मरणार्थ उभारलेले कोरीव दगड असतात ना.
ते. अच्छा.
तर त्या वीरगळावर अणमांदाचार्य असं कोरणाऱ्याचं नाव अगदी स्पष्ट दिसतंय.
अणमांदाचार्य, इथे आचार्य आलं.
हो, इथे आचार्य शब्द वापरलाय. आणि या दरम्यान म्हणजे साधारण 12व्या शतकात बेटकी म्हणून गाव आहे. तिथले शिलालेखात सूत्रधारी तिक्कमणा असा पण उल्लेख आहे, जिथे सूत्रधारी हा शब्द पण कारागीर समुदायाकडेच जातो.
ओके, म्हणजे ओझा, आचार्य, सूत्रधारी हे सगळे शब्द कारागिरीशी जोडलेले होते. हे फक्त गोव्यातच दिसत होतं की आणखी कुठे याचे संदर्भ आहेत?
नाही नाही, फक्त गोव्यापुरता नाही आहे. ही जी कारागिरीची परंपरा आहे आणि नावांचे हे जे धागेदोरे आहेत ते शेजारी सिंधुदुर्गात पण सापडतात, कारण सिंधुदुर्ग आणि गोवा सांस्कृतिकदृष्ट्या जोडलेले आहेत, हो ना?
हो, बरोबर.
तर तिथेही पुरावे आहेत. उदाहरणार्थ खानोली म्हणून गाव आहे, तिथे 1775 सालचे एक लाकडी काम आहे. त्यावर काशी नारायण मायाचारी सारबळकर असं नाव आहे.
मायाचारी, इथे चारी आलं.
अगदी. मग नारूर म्हणून गाव आहे, तिथे जवळपास 400-500 वर्षांपूर्वीच्या एका मूर्तीच्या पाटावर विठोजा सुतार नारूरकर असं नाव कोरलंय. बघा, परत ओजा.
परत ओजा.
आणि 1826मध्ये केसरी नावाच्या गावात मेस्त्री बाळ हरुजा असं नाव आहे. इथे उजा वापरलाय, जो ओजाचाच अपभ्रंश किंवा प्रकार असावा.
एवढंच नाही, अगदी मागे गेलो तर 6व्या 7व्या शतकात भोज राजा होता, पृथ्वीमल्ल वर्मन म्हणून. त्याच्या ताम्रपटावर, म्हणजे तांब्याच्या पत्र्यावर जो लेख कोरायचे त्यावर लेखकाचं नाव देवशर्मा आचार्य असं आहे.
देवशर्मा आचार्य, म्हणजे हे तर खूपच व्यापक चित्र आहे. ओझा, आचार्य, चारी, उजा. मग हे जे आजचं चारी आडनाव आहे ते ह्या आचार्य शब्दावरून कसं आलं असावं? काय वाटतं, याचा प्रवास कसा झाला असेल?
बघा, भाषा आणि तिचा वापर यात बदल होतच राहतात, नाही का? तर साधारणपणे असं मानलं जातं की आचार्य हा जो मूळ शब्द आहे त्याचं रूप बदलून आचारी झालं असावं आणि मग ते अजून सोपं होऊन फक्त चारी राहिलं असावं. पूर्वी काही ठिकाणी वडिलांच्या नावापुढे आचार्य लावून आडनाव बनवायची पद्धत होती असं म्हणतात, जसं की रामचंद्र रघुनाथाचारी.
अच्छा.
आणि असंही मानलं जातं की गोव्यात जेव्हा पोर्तुगीज आले आणि त्यांनी नोंदी करायला सुरुवात केली तेव्हा आडनावं जास्त पक्की झाली. त्यावेळी हे चारी आडनाव मोठ्या प्रमाणावर टिकून राहिलं.
आणि आजही वापरतात.
हो, आजही काही ठिकाणी चारिया असं आडनाव वापरलं जातं. म्हणजे हे जे चारी आडनाव आहे ते फक्त एक ओळख नाहीये, तर ते ओझा, आचार्य, सूत्रधारी या सगळ्या शब्दांमधून दिसणाऱ्या कारागिरीच्या एका मोठ्या आणि जुन्या परंपरेचं प्रतीक आहे असं म्हणायला हरकत नाही. दगडांवर आणि तांब्याच्या पट्ट्यांवर कोरलेल्या ह्या नोंदी खरंच इतिहासाचे कितीतरी अज्ञात पैलू उलगडतात आपल्यासमोर.
अगदी बरोबर. यातून हेच महत्वाचं दिसतं की आपल्या आडनावांच्या मागे किती मोठा सामाजिक, व्यावसायिक आणि अगदी सांस्कृतिक इतिहास सुद्धा लपलेला असू शकतो. प्रत्येक आडनाव स्वतःमध्ये कहाणी घेऊन येतं, नाही का? खरे. आणि ऐकणाऱ्यांसाठी जाता जाता एक विचार मनात येतो, आपल्या आजूबाजूला अशी आणखी किती आडनावं असतील ज्यांचे असे खोल ऐतिहासिक धागेदोरे जुन्या दगडांवर, विस्मृतीत गेलेल्या ताम्रपटांवर किंवा जुन्या लाकडी कामांवर कोरलेले असतील, जे अजून आपल्याला शोधायचे आहेत, उलगडायचे बाकी आहेत. त्यावर नक्की विचार करण्यासारखं आहे.